नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगाची पोळी. तर अगदी शेंगा भाजण्यापासून त्याचं सारण कसं करायचं, सारणाचं टेक्स्चर, त्याचे सारणाचे गोळे कसे तयार करायचे, पोळी प्रत्यक्ष दोन पोळ्या लाटून भाजून दाखवणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता पहा. तर शेंगाची पोळी करताना मेजरमेंटसाठी आपण एक वाटी ठरवायची. आता समोर जी दिसते ती मी मेजरमेंटसाठी वाटी ठरवले. हे एका वाटीनी शेंगा घेतली मी. तर शेंगाच्या पोळीसाठी मोठ्या बियाच्या शेंग शेंगा शक्यतो वापरा. तर याच वाटीनी गूळ पण मोजून घ्यायचा आणि याच वाटीनी गव्हाचं पीठ पण आपण मोजून घेणार आहोत. शेंगाची पोळी करताना ना एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, जे गूळ आपण वापरतो ना तो पिवळा असावा, कारण काळा गूळ झाला तर पोळ्या काळपट होतात. ह्या गुळाला चिरून किंवा फोडून घ्या. त्यावेळेस आपण गूळ आणि शेंगा मिक्सरमधून काढतो त्यावेळेस फोडलेली इलायची पण आपण त्याच्यावर ग्राइंड करून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण शेंगा मोजलेत त्याच वाटीने अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतले. मीठ घेऊयात, तेल एक चमचाभर पीठ मळण्यासाठी आणि जरुरीनुसार पाणी. दुकानातून आणलेल्या शेंगाही स्वच्छ करून घ्यायच्या. कढई गरम करून आता आपण शेंगा भाजायला सुरू करूयात. तर शेंगाच्या पोळीसाठी काय करायचं, एक ते दोन मिनिटे कढई चांगली कडक करून घ्यायची आणि मंद गॅसवर शेंगा भाजत राहायचं. शेंगा भाजायला एवढ्या शेंगा भाजायला साधारण मला बारा ते तेरा मिनिटं लागतील अगदी मंद गॅसवर. सोलापूरची शेंगाची पोळी कोणाला आवडत नाही, अगदी जगप्रसिद्ध सो सोलापूरची शेंगाची पोळी आहे. तर सोलापूरची शेंगाची पोळी जी पद्धत, जे टिप्स आहेत त्या सगळ्या टिप्स ह्या व्हिडिओमध्ये मी घेतलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने आपण आज शेंगाची पोळी बनवणार आहोत. शेंगा भाजला की शेंगाची साल पटकन वेगळी झाली पाहिजे, हे पण एक ट्रिक आहे शेंगा भाजण्याची. शेंगा भाजताना चटचट आवाज आला आणि साली पटकन बाजूला व्हायला लागल्या की आपल्या शेंगा भाजून झाल्या तशा समजायच्या. तर इथं आपल्या भाज शेंगा साधारण नऊ ते दहा मिनटं मी चांगल्या भाजलेल्या आहेत. हे पहा, तुम्ही लक्ष देऊन पाहिला तर साली पण आपल्या शेंगापासून थोड्याशा वेगळ्या झालेल्या आहेत, शेंगा फुटलेल्या आहेत चांगल्या. भाजलेल्या सर्व शेंगा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. आता ह्या शेंगा आपण दहा ते बारा मिनटासाठी चांगल्या कंप्लीट थंड होऊन द्यायच्या ह्या शेंगा सर्व. आता आपल्याला पोळीची कणिक तयार करायची, तर त्यासाठी जरुरीनुसार मीठ घालून घेऊयात. इथं मी फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, रवा किंवा मैदा अजिबात घेतलेला नाही. आता थोडंसं आपलं कणिक स्मूथ होण्यासाठी काय करूयात, एक चमचाभर तेल घालून घेऊयात पिठामध्ये. तेल आणि मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. आता जरुरीनुसार पाणी घालत आपल्याला काय करायचं आहे, अगदी घट्टही नाही आणि अगदी खूप पातळही नाही अशा प्रकारची कणिक आपल्याला बनवून घ्यायची आहे.
पोळीचं पीठ भिजवताना अजून एक चमचाभर आपण तेल ओतून घेणार आहोत, त्यामुळं आपलं कणिक अगदी मऊसूद होती आणि रवा किंवा मैदा मिसळायची अजिबात गरज नाही आपल्याला. पीठ मळून तयार आहे तर झाकून ठेवूया त्या पिठाला आणि अर्धा तासासाठी रेस्ट करून घेऊयात. तर गूळ शेंगा ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं वापरूया. आता हे शेंगा आपल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत, त्याच्यावर साल वगैरे काही काढायची नाही. आता आपण जो अगदी बारीक फोडून घेतलेला गूळ होता ना, तो गूळ एक वाटीभर घेऊयात. शेंगाच्या इक्वल गूळ घ्यायचा, जेवढ्या शेंगा असतील तेवढ्याच गूळ घ्यायचं. तर वाटी गच्च भरून गूळ घेऊयात. एक वाटी शेंगा आणि एक वाटी गूळ, यामुळं आपली शेंगाची पोळी परफेक्ट गोड होते. आता गूळ आणि शेंगा एकाच वेळेस मिक्सरच्या भांड्यामधून निघणार नाही, मिक्सरचं भांडं छोटं पडतंय, तर दोन भागामध्ये आपण काढणार आहोत. तर त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये गूळ आणि शेंगा मी काढून घेतले, चांगले मिक्स केले. आता आपण काय करूयात, दोनदा करून मिक्सरच्या भांड्यातून चांगलं क्रश करून काढूयात गूळ आणि शेंगा. आता गूळ आणि शेंगा करताना जे आपण इलायची फोडून घेतल्या होत्या त्या इलायची ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि एकदम चांगलं बारीक सारण करायचं आहे आपल्याला. शेंगाच्या पोळीसाठी गूळ आणि शेंगाच्या मिक्सरमधून आपण काढून घेतलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने अगदी बारीक करून घेतलेले आहेत मी. हे पहा, एकदम बारीक फाईन बारीक करून घेतले, त्याचा मुद्दा लाडू अगदी बनतोय असं. तर या पद्धतीचं सारण आपल्याला शेंगाच्या पोळीसाठी पाहिजे. आता दुसऱ्या राहिलेला पोर्शन पण आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊयात व्यवस्थित. तर आता सगळं आपलं सारण बनवून तयार आहे. हे दुसरा पोर्शन पण आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊयात. मिक्सरमधून काढलेलं सर्व सारण जे आहे ते अगदी चार ते पाच मिनटं हाताने असं चुरून घ्यायचं, त्यामुळं दोन वेळेस काढलेलं सारण सगळं एकजीव होतं. आणि जेवढं सारण आपल्याला आवश्यक आहे तेवढं सारण बनवत जा. काय होतं, सारण जोपर्यंत सॉफ्ट आहे तोपर्यंत पोळीमध्ये चांगलं पसरलं जातं. एकदा सारण वाळलं की काय होतं, गाठी वा वाळून जातात, त्यातल्या गाठी निर्माण होतात, परत प्रॉब्लेम होतो. त्याला मिक्सरमधून काढा, त्याच्यामध्ये थोडं तरी गरमी निर्माण व्हावी लागते किंवा परत त्यात तूप टाका, तेल टाका, सारणाला मऊ करून घ्या, असे प्रॉब्लेम येतात. त्यामुळं जोपर्यंत सारण आपलं ताजं आहे, सॉफ्ट आहे तोपर्यंतच पोळ्या ह्याच्या करून घ्यायच्या. आता मळलेल्या पिठालाही आपल्याला पोळीसाठी जे पीठ मळून घेतलं होतं त्याला अर्धा तास झाला आहे. तर आता थोडंसं तेल हातावर घेऊन ह्याला चांगलं चुरून घेऊया कणकेला आणि सॉफ्ट ह्याचं बनवून घेऊया. थोडंसं चुरलं म्हणजे अजून जरा थोडासा सॉफ्टपणा वाढतो त्याचा. कणिक चुरून झाल्यानंतर कणकेला बाजूला ठेवूया. आता घेऊयात आपल्या सारणाचं ताट. तर इथं सारणाला आपल्याला काय करावं लागणार आहे, थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घ्यायचं. तुमचं सारणाचं टेक्स्चर पहा आणि त्यानुसार पाण्याचा वापर करा. पाणी मात्र सारणाला लावून त्याचे अगदी आपण पुरणाचे जसे गोळे तयार करून घेतो अगदी तसेच गोळे ह्याचे तयार करून घेणार आहोत आपण. ज्या आकाराची पोळी लाटायची त्याप्रमाणे छोटे, मोठे, मीडियम साईजचे लाडू तयार करून घ्यायचे आपले. आणि हा लाडू हाताला अगदी ओलसर लागला पाहिजे, मऊ झाला पाहिजे लाडू. अशा पद्धतीने आपण लाडू तयार करून घेणार आहोत सर्व.
तर तयार केलेले आपण उंडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी मऊसूद उंडे तयार केलेत मी. आपली पुरणाची पोळी अगदी कशी अगदी मऊसूद असते तशी कापसासारखी मऊ लुसलुशीत लाडू बनवून घ्यायचे. इथं मीडियम कणकेच्या आकाराचा गोळा घेतले मी. आता ह्याला थोडंसं पिठामध्ये आपण कोट करून घेऊयात. पुरणाच्या पोळीला जसं पारी बनवतो ना अगदी सेम तशीच पारी तयार करायची. मध्यभागी जाडसर ठेवायचं आणि कडा पातळ करून घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये काय करूयात, आपण तयार केलेला जो लाडू आहे ना तो ठेवून घेऊयात. फक्त उंडा ज्या पद्धतीने करते ना त्याकडं फक्त तुम्ही लक्ष द्या. केलेला उंडा पोळपाटावर ठेवायचा आणि चौबाजूला सारण सगळं पसरवून घ्यायचं लाटण्या अगोदर. जेवढं उंड करताना तुम्ही सारण सगळीकडे पसरवाल ना तेवढं लाटताना सारण आपलं सगळीकडे पसरलं जातं. आता पोळपाटावर थोडंसं आपण पीठ पसरून घेऊया आणि नंतर त्याची लाटायची पारी त्याच्यावर ठेवूया. आणि अलगद हाताने आपण पुरणाची पोळी जशी लाटतो ना तशी अगदी अलगद हाताने पोळी लाटून घेऊयात. आपली पोळी जराही फुटणार नाही, कारण आपण सारण अगदी बारीक करून घेतले आणि सारणाला थोडंसं सॉफ्टपणा येण्यासाठी पाणी मारून त्याचा अगदी मऊसूद असा लाडू बनवून घेतला ना त्याच्यामुळं आपलं पोळी फाटण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त अलगद हाताने पोळी पसरवत राहायचं आणि सारण पण आपलं अगदी शंभर टक्के कडेपर्यंत पसरणार, कारण जे सारण आहे ना अगदी लोण्यासारखं मऊसूद आपला सारणाचा गोळा तयार झालेला होता. तवा चांगला कडक झालेला आहे. पोळी आपण तव्यावर टाकून घेऊयात आणि थोडीशी पोळीवरती बबल्स यायला सुरू झाले की आपण पोळी पलटून घेऊयात. आणि ह्या पोळीचं महत्त्व काय की ही पोळी अगदी कोरडी भाजली जाते आणि वरून तूप लावलं जातं. फक्त महाराष्ट्रामध्येच ह्याला तेल लावायची पद्धत आहे. अगदी थोडंसं मी तेल लावून घेते. आपण पुरणाच्या पोळीला जसं तेल लावतो तसं अजिबात लावायचं नाही, कारण ह्याला तुपाबरोबर सर्व केलं जातं. अजून एका पोळीचं मी तुम्हाला पारी करण्याची पद्धत अगदी डिटेलमध्ये परत दाखवते. तर हे पहा, परत पूर्वीसारखी आपली पुरणाची पारी जशी करतो ना पोळीची तशी करायची. मध्यभागी जाड ठेवायचं, केलेला सारणाचा गोळा मध्ये ठेवायचं, सारणाचा गोळा आतमध्ये दाबून वरच्या बाजूनी सील करून घ्यायचं. आता सील केल्यानंतर वरच्या बाजूला जे कणिक राहते ती कणिक काढून घ्यायची, परत त्याला सील करायचं, परत पोळपाटावर ठेवायचं, सारण सगळीकडे पसरून घ्यायचं, पीठ लावून परत पहिल्या पोळीसारखं लाटून घ्यायचं. पोळी ही मध्यभागी गबगबीत ठेवायची आणि कडा थोड्याशा लाटून घ्यायच्या. शेंगाची पोळी ही तशी थोडीशी जाडसरच असते, पण अगदीही जाड ठेवायची नाही. हे पहा, अशा पद्धतीने सर्व कडा लाटून घेतली मी. पोळी आपली लाटून तयार आहे. आता तव्यावर टाकूयात.
परत खरपूस मंद गॅसवर भाजून घ्यायचं. हे पहा, परत चौबाजूने तेल लावायचं अगदी थोडंसं. मंद गॅसवरच अगदी थोडं तेल लावून भाजून घ्यायचं पोळीला. आता ही पण पोळी आपण पूर्वीसारखी पेपरवर किंवा साडीवर आपण थंड करून घेणार आहोत. सर्व पोळ्या याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. हे पहा, पाच ही पोळ्या आपल्या बनवून अगदी तयार आहेत. आता पोळी चांगली थंड झाल्यानंतर अगदी तुम्हाला तोडून दाखवते की सारण आपलं कडेपर्यंत कसं पोचलं ते. हे पहा, सारण पूर्ण आपलं कडेपर्यंत गेलेलं आहे. ही पोळी जवळजवळ तीन आठवडे आरामात टिकते आणि ह्या पोळीला तेल का लावत नाहीत भाजताना, तर हे वाटीतलं जे घट्ट तूप आहे ना, अगदी घट्ट तूप आपण ब्रेडला जसं लोणी लावून घेतो ना, अगदी तसंच तूप ह्या पोळीला पूर्ण चमच्याने लावून घ्यायचं आणि पोळी खायची. तर ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अजून एका रेसिपीबरोबर.